Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
बंदी असलेल्या नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या इसमावर नाशिक रोड पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकाची कारवाई. पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी मानवी जीवितास धोका असणाऱ्या नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांबाबत तीन डिसेंबर रोजी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणावीसशे एकावन्न अन्वये मनाई आदेश पारित करून त्यावर कठोर कारवाई करण्याबाबत आदेशित केलेलं होतं. पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत यांनी सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी व सहाय्यक पोलीस निरीक्षक सूर्यवंशी व पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकास सदर कारवाई करण्याबाबत आदेशित दिले होते. पोलीस अंमलदार समाधान वाजे, अजय देशमुख यांना गोपनीय बातमी मिळाली की एक इसम सिन्नर फाटा मार्केट यार्ड येथे नायलॉन मांजा विक्री करण्याकरता येणार आहे. सदर बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांना सांगितली असता बातमीची खात्री करण्याकरता लागलीच गुन्हे शोध पथक रवाना केलं. सिन्नर फाटा एकलहरा रोड मार्केट यार्डच्या बाजूला पत्र्यांचा शेड लगत एक इसम संशयास्पद मिळून आल्यानं त्याच्याकडील प्लास्टिक सफेद रंगाच्या गोणीची झडती घेतली असता त्यामध्ये वेगवेगळ्या रंगाचे एकूण सत्त्याण्णव नायलॉन मांजाचे गट्टू मिळून आले. त्यास त्याचे नाव विचारले असता त्यानं त्याचं नाव देवेंद्र गोविंद शिरसाट असं सांगितलं. सदर आरोपितास तपासाकामी ताब्यात घेऊन त्याच्यावर नाशिक रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे तेवीस सह पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणावीसशे शहाऐंशी कलम पाच पंधरा व कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वृत्तसंकलन विभाग, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक रोड.